दादा, सर्वात आधी अभिनंदन तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, आजच्या गुलाला विषयी सांगा.
आजचा गुलाल जो आपल्या आज बोनिवली इथे आज आमचा सर्वप्रथम असा चांगला गुलाल झालेला आहे, जो माझा सुंदर आणि पक्षा ही सलग 6 वेळा शर्यत जिंकलेले आहेत आणि आजचा गुलालाच्या बद्दल आम्हाला खूप असा आनंद झाला.
दादा, गाडीला खूप स्पीड होता आज, काय सांगाल?
गाडीला तुम्हाला सांगतो, एवढ्या वेळेस पळवल्यापेक्षा आज जी गाडी पळाली ती अशी सर्वात अशी फास्ट गाडी पळाली. कारण का मागच्या गेल्या अड्ड्यामध्ये 2 अड्ड्यामध्ये गाडी कमी पळाली, लोकांनी अंदाज लावला की गाडी कुठेतरी मार खाईल, पण आम्हाला माहिती आहे ना, आम्हाला आमच्या बैलांवर विश्वास आहे की बैल किती पळतील आम्हाला माहित असतो. पण आज चांगली अशी गाडी पळाली.
दादा, या जोडीचा सलग आज 10वा गुलाल झाला, काय सांगाल?
धावा नाही, 6वा गुलाल झालेला आहे.
6वा गुलाल झाला.
प्रत्येक शर्यत ती अंतरातच झालेली, आजही अंतरातच शर्यत झालेली.
आणि दादा, कुठं ना कुठं ही जोडी आली टॉपला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, काय सांगा?
मी तर स्वतः बोलू शकत नाही, पण इतर तुम्ही सर तुमच्या लोकांचा प्रेम असेल तर मी खरंच ती महाराष्ट्र वन टॉप वन जोडी असेल.
कारण दिसतोय आज गुलालात राहतोय जोडी आणि या इतका अंतर होता ना, खरोखर आज बोनिवली अड्ड्यामध्ये जर कुठली शर्यत आठवणीची राहील तर हीच राहील असं तर वाटतं.
हो हो, हीच राहील. आणि मला सर्व असं चांगला म्हणजे माझ्या सुंदरनी मागच्या वेळेला तुम्ही बघतील, कारण का रतन शेठचे आणि आमचेही जुने संबंध आणि दीपक शेठचे आमचे संबंध आहेत. आज माझी इथं शर्यत झाली, मी जिंकलेलो आहे, कारण मागच्या 2 अड्ड्यापूर्वी माझा पराभव झालेला, माझ्या सुंदरचा आणि महेश शेठचा हे होता गरुडा, गरुडा आणि महेश सुंदर असल्याने गाडीला गरुडा कमी पळाला नाही, गाडी मार खाल्ला. पण त्या टायमाला दीपक शेठचा महबूब आणि हरण्या दोरली माझे मित्र बबलू शेठ त्यांचीही शर्यत होती, तर त्या टायमाला ते शर्यत जिंकलेले, त्यांना मी सुद्धा अभिनंदन केलं, कारण का शर्यत ही आपली हारजीत होत राहते, तर आज आपण त्यांना हरवलेले.
बबलू शेठ. दादा, तुमच्या माध्यमातून ना कुठं ना कुठं हा मैत्रीचाच खेळ दिसतोय, काय सांगाल?
हा, आता बघा कसं आहे, आज मी स्वतः पदावर आहे, कारण मीच जर काही बादशाह वाघाला हे केलं तर माझे इतरही सहकारी सर्व हे करतील, तर मीच सगळ्यांना सांभाळण्याचा प्रयत्न करीन की कसं आहे, आपला जो जल्लोष आहे तो योग्य तो साजरा केला पाहिजे, कारण का जास्त केल्याने एखाद्याला राग होतो, रागा भरातमध्ये इतरही भरपूर काही गोष्टी होतात, त्याच्यासाठी तो पण आपला मित्र, आपण पण त्यांचे मित्र एकत्र करून शर्यत करायची असते.
पण दादा, आज तुम्ही कमिटीवर असताना आपण नेहमी बघतो गाडी सुटायला खूप वेळ लागतोय, काय सांगाल?
गाडी सुटायला एकच वेळ लागतो, कारण वारंवार ही गोष्ट सर्वांचीच कंप्लेंट आहे, कारण जी माग सगळा प्रॉब्लेम आहे. कारण काय होतं, बऱ्याचशा अशा बारीकशा गाड्या मध्ये गाड्या घालतात, तर त्यांना हा समजला पाहिजे की बघा आता त्यांचे पण नंदी आहेत, आमचे सुद्धा नंदी आहेत, पण कसं असतो बऱ्याचशा गाड्या आमच्या मोठ्या असल्याने त्या गाड्या पहिले सोडल्या तरी बरं होईल. म्हणजे इतर प्रेक्षकांना सांगतो, कारण का अड्ड्यावाल्यांचं बरेचसे कोण ऐकत नाही, मध्ये भरपूर गाड्या टाकतात. तर जी टोकन वाईज सिस्टीम आहे जी बोनिवलीवाल्यांची, फक्त या बोनिवलीलाच टोकन वाईज सिस्टीम असते, बाकी इतर कुठल्या नाही. आज बघा टोकन वाईज सिस्टीम एकही गाडी सर्व गाड्या होतील.
कुठं ना कुठं ते मागं पण एक अड्डा घेतलेला रीतसर, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी टोकन वाईज सिस्टम केलेली आणि आज सुद्धा केली. तर प्रत्येक अड्डेवाले असं करावं का?
सर्वांनी करावा, याचा आदर्श सर्वांनी घ्यावा. बघा आज टोकन वाईज गाडी सुटले, माझ्या पाठीमागची जी गाडी होती माझ्या समोर गेली आणि ती गाडी पहिले सुटली, त्यानंतर माझी गाडी सुटली. कारण मलाही समजलं की ह्याच्यानंतर आपली गाडी आहे. कारण टोकन वाईज सिस्टीम एक नंबर आहे, ही सर्वांनी केली पाहिजे, तुम्हालाही त्रास नाही होणार त्याच्याबद्दल.
दादा, तुला काशीची कमी जाणवते का?
काशीची कमी जाणवायला माझा सुंदर कधी जाणूनच देत नाही. जरी आज बैल नसला काशी तरी बैल हा घाटावर आहे आणि येत्या 17 तारखेला काशी आणि सुंदर ही अख्खी घरचीच गाडी पळणार आहे आपली. आणि सुंदरनी आज असं दाखवून दिलेलं आहे की काशीची कुठेच कमी भासून दिलेली नाही, तर तोही माझी पूर्ण करतोय सर्व काही गोष्टी.
दादा, जी शर्यत एकदम तुम्हाला हवी असते ती शर्यत सुंदर काढून देतो.
हेच तर गोष्ट आहे ना. आज तुम्ही बघा, आता गेल्या वर्षी घेतल्यापासून कमीत कमी 2-3 शर्यती हारलेला आहे, पण इतर सर्व शर्यतीतल्या तो एक आमच्या राऊत कुटुंबासाठी पळतो आणि आमच्या जिद्दीसाठी पळतो.
दादा, जरी काशी आड्डे येत नाही तर तुम्हाला कसं वाटतं?
हा,
कारण की सुंदर येतो अड्डेमध्ये पण काशी नसतो.
कसा असतो, असा काही विषय नाही की दोन्ही बैल माझेच आहेत. एक बैल आजारी असल्याने तो बैल अड्ड्यात येत नाही, हा अड्ड्यात येतो. पुढच्या अड्ड्यामध्ये काशी आणि सुंदर ही घरची गाडी पण तुम्हाला पळताना दिसेल.
दादा, तुमचा जास्त जल्लोष नव्हता, एकदम म्हणजे प्रेमाने शर्यती झाली, काय सांगाल?
मित्रा कसा असतो, जल्लोष आपण तेवढाच साजरा करा, कारण का दोन्ही माझे मित्र आहेत. कारण शर्यतीमध्ये मी सगळ्यांना माझे मित्र समजतो, कोणी माझा दुश्मन नाही आणि शर्यतीमध्ये इतरही कोणाचा कोण दुश्मन नसतो. तर कसं आहे, आपण जल्लोष एवढा साजरा करा का त्या माणसाला आणि त्या मित्राला आपल्या राग नाही येणार. कारण का आपण शर्यत जाताना काय बोलतो, खाली जाताना आपली दोस्तीमध्ये शर्यत आहे आणि जिंकल्यानंतर आपण वाघ आला सिंह आला हे बोलणं चुकीचं आहे. कारण त्याला पण त्याच्या बद्दल राग येतो ना की तुम्ही असं बोलता, मग जल्लोष अति साजरा केला, मग तसंच दाखवून नाही द्यायचा, आपण योग्य तो जल्लोष साजरा करायचा.
गाडी ड्रायव्हर कोण होता?
गाडीवर आमचा कालू ड्रायव्हर होता. कारण कालू ड्रायव्हरचा तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मागच्या ज्या अड्ड्यात उसटण्याला जी शर्यत आमची झाली त्या शर्यतीमध्ये काळू ड्रायव्हर याचा मामा सक्का वारलेला असून तो माझ्या गाडीवर सुद्धा बसलेला आहे. अशा माणसाचे आम्ही कधी उपकार विसरू शकत नाही.
तर तो काय आजच्या गाडीबद्दल काय बोलला का ड्रायव्हर?
आजच्या गाडीबद्दल त्याचं काम हाकल नाही, कारण का त्यालाही आम्ही सांगतो, बघ कसं आहे, शर्यत जिंकल्यानंतर वाघ आला आणि सिंह आला तू पण स्वतः करू नको, कारण कसं आहे, तू ड्रायव्हर आहे ठीक आहे, मग इतरही ड्रायव्हर उद्या का आपल्याला हरवल्यानंतर मग त्यांनी सुद्धा केला तर मग आपल्याला पण तसाच राग येईल, तर तू केला नाही तर दुसराही करणार नाही. तर त्यासाठी आम्ही त्याला सांगितलं योग्य ती आपली गाडी जिंकल्यावर आपला आनंद साजरा करायचा आणि बघा आपला बैलांजवळ यायचं.
दादा, कालू ड्रायव्हर नेहमी बघतो मी आपल्या सुंदरच्या गाडीवर असतो, काय सांगाल?
कालू ड्रायव्हर आता तुम्ही गेल्या वर्षी आपलं जे ज्ञानी ड्रायव्हर आहे, ज्ञानी म्हात्रे डोंबिवलीचे, ते आपल्या गाडीवर बसायचे. त्याच्यानंतर कालू गाडीवर आता सध्याला बसतोय, 2 वर्ष झाले कालू बसतोय आपल्या गाडीवर आणि चांगली अशी गाडी हाकलतो. आज तुम्ही बघतील कालू ड्रायव्हर हा एकमेव थापेवर असा ड्रायव्हर की बैलाला जर थाप मारली का बैल वागतो, माणसाच्या मारली तर काय होईल.
बरोबर आहे.
दादा, आता पुढचं नियोजन कुठलं असेल तुमचं?
पुढचं नियोजन आता सध्याला तर नियोजन आहे, बैल घाटावर जाणार आहे 17 तारखेच्या नंतर मुंबईला.
ही जोडी परत आता तिकडनं आल्यानंतर
ही जोडीच पळणार, कारण का बैलाला 17 तारखेला असं पळवायचं आहे घाटावर, कारण का आमच्या आगाशिवनगरमध्ये बाजूलाच तो मैदान आहे आणि तिथं कसं आहे, प्रत्येक आपला जसा मान असतो मुंबईला आपल्या गावाच्या बाजूला पळवायचे बैल, तसं त्यांचा सुद्धा आहे. आणि त्यांचा आणि माझा एकदम घरोबा नातं आहे, कारण घाटावरचं जे नातं आहे ते आपण मागच्या वेळेस तुम्ही बघतील, भाई जे बोलत होते की घाट आणि मुंबई दोघं भाऊ भाऊ आहेत, तसं माझ्याही त्यांच्याशी सगळं तसंच नातं आहे आणि त्या नात्याप्रमाणे मला तिथं बैल पळवायला लागणार दोन्ही.
दादा, पहिला कसा तुम्हाला पक्षीचा आणि सुंदरचा?
पक्षाचा पैरा आमची स्टार्टिंगला गाडी उसाटण्यालाच पळवलेली, तेव्हा पक्षाचा पैरा आमचे उमेश शेटे यांचा कॉल आलता की बैल पाहिजे होता, तर मी बैलाला सहजासहज कोणाला नाही ना बोलत, कारण त्यांचा जर नंदी पळतो तर त्यांना मला बैल देणंच आहे. नंदी जर नसा पळतो ठीक आहे, त्यांचाही बैल पळतो, माझाही बैल पळतो. आज सर्वप्रथम अशी चांगली गाडी पळते, खूप स्पीड आहे गाडीला.
आणि दादा, एक जुनी परंपरा पण दिसते, कलिंगराजा कापा, काय सांगाल?
हा, मी तो कलिंगडाची खाप म्हणजे आपला आनंद उत्सव आहे, कारण कलिंगडाची खाप खाल्ल्यानंतर तुम्ही बघा अशी जाऊन खाप खावा तिला आनंद नाही, शहरात जिंकल्यावर जी खाप खातील ना तिला एकदम आनंद वाटतो, म्हणजे एकदम मन भरून येतो.
चालेल दादा, तुम्हाला अभिनंदन आजच्या गुलालासाठी.
धन्यवाद तुमचे, तुम्ही नेहमी माझी बाईट घेता आणि आम्हाला जगभर प्रसिद्ध करता, त्याच्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो.
चालेल, धन्यवाद दादा.